हाय फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. बसल्या बसल्या नवीन काहीतरी ट्राय करूयात म्हणून मी इकडे एक वाटी तांदळाचं पीठ, एक चमचा बेसनचं पीठ आणि दोन चमचे रवा घेतलेला आहे. ही पीठे छान अशी पाणी घेऊन मिक्स करून घेतलेली आहेत. यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि एक चिमूटभर खायचा सोडा टाकून दहा मिनिटं असंच झाकून ठेवलेलं आहे. आता मी इकडे डोशाचा तवा ठेवून वाटीमध्ये पीठ घेऊन छान वाटीच्या साहाय्याने तव्यावरती ते पीठ पसरून घेतलेलं आहे. तर आपला इथे नवीन पद्धतीचा डोसा तयार झालेला आहे. आणि पाच ते सात मिनटं मी डोसा असाच मीडियम गॅसवरती शेकलेला आहे. आणि आता याच्यावरती मी थोडंसं तूप लावून घेत आहे. हे तूप सर्वत्र पसरायचं म्हणजे आपला डोसा न तुटता छान उलटला जातो. तूप सर्वत्र छान असं पसरून झाल्यानंतर आता मी डोसा उलटणार आहे. तर पाहू शकता आपला डोसा अगदी छान तयार झालेला आहे आणि तो अगदी न तुटता छान असा उलटला देखील आहे. तर अशा पद्धतीने आपला डोसा मस्त असा तयार झालेला आहे. डोशाचा कलर देखील खूप छान आलेला आहे, कारण मी याच्यामध्ये थोडीशी साखर देखील टाकली होती, त्यामुळे आपल्या डोशाला अशा पद्धतीचा कलर आलेला आहे. लगेच मी दुसरा डोसा देखील इथे करून घेतलेला आहे. या डोशाला देखील मी त्याच पद्धतीने तूप लावून छान असं भाजून घेतलेलं आहे. तूप सर्वत्र पसरल्यामुळे आपला डोसा हा पलटत असताना तुटला जात नाही, तर अगदी छानरित्या पलटला जातो. तर पाहू शकता आपल्या डोशाला कलर देखील अगदी छान आलेला आहे. शिल्लक राहिलेल्या पिठाचे मी पटापट डोसे बनवून घेतलेले आहेत आणि हे डोसे खाण्यासाठी गरम असतानाच छान लागतात, म्हणून मी अगदी पटापट बनवलेले आहेत, कारण माझी मुलगी आत्ता शाळेवरून येणार होती आणि तिला आल्यानंतर मी हे खाण्यासाठी देणार होते. त्यामुळे आपले डोसे छान असे बनलेले आहेत. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे डोसे बनवलेले आहेत. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, कारण हे डोसे बनवण्यासाठी जास्त कष्ट घ्यावं लागत नाही किंवा काही भिजत घालावं लागत नाही. तर अगदी पटकन बनणारे हे डोसे आहेत आणि लहान मुलांना नक्कीच आवडतील. तर नक्की ट्राय करून पहा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपले सर्व डोसे इकडे तयार झालेले आहेत आणि ते खाण्यासाठी मी टोमॅटो केचपसोबत घेतलेले आहेत. माझी मुलगी आता स्कूलवरून आलेली आहे आणि हे डोसे मी तिला खाण्यासाठी देणार आहे. तर चला पाहूया तिचा रिप्लाय, ती काय म्हणते. पिल्लू, कसे झाले डोसे?
मम्मा, खूपच यम्मी यम्मी, खूपच छान लागतात.